पावसाळ्यात बटर sweet corn खाल्ले तर काय मज्जा येते. तसेच सिनेमा पाहता पाहता तर मज्जा विचारूच नका. तर सर्वात पहिले काय करायचं, ओल्या कणसाचे दाणे धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर दाणे कढईमध्ये घालायचे. मग गॅस ऑन करून थोडेसे दाण्यामध्ये मीठ घालून दाणे बॉईल करून घ्यायचे. बघा, 5 मिनिटात दाणे बॉईल झालेले आहे. आता या दाण्यामधलं गरमागरम पाणी काढून घेऊ. लगेच गरम गरम दाण्यात अर्धा चम्मच तूप घालायचे. तूप मिक्स करून घेऊ आणि काही यामध्ये मसाले घालायचे. चवीपुरते मीठ. बॉईल करते वेळेस आपण यामध्ये मीठ घातले होते, त्यामुळे अंदाजाने मीठ घाला. चिमूटभर लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच चाट मसाला, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर आणि थोडासा लिंबू पिळून घालायचा, जास्त नाही घालायचा. आणि थोडेसे तूप घालायचं. मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायची आणि गरम गरम खाण्यासाठी काढून घ्यायचे आणि मज्जा करायची बरं का. असे गरम गरम बटर sweet corn तुम्ही बनवून बघा आणि पावसाळ्यात आनंद घ्या. कमेंट्स करून सांगा बरं का. व्हिडिओला एक छोटासा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.